तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना एक प्रश्न पडला आहे की नमो शेतकरी योजनेचा आणि जो PM सन्मान निधी योजनेचा जो जुलैचा हप्ता आहे तो हप्ता वितरित कधी होणार आहे, त्याची तारीख काय आहे आणि झाला तर किती होणार आहे, याबाबतचे जे काही अपडेट्स आहेत, माहिती आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर खरं सांगायचं म्हणलं तर बघा, याबाबत PM सन्मान निधी योजनेचा आणि जो काय आपला नमो शेतकरी योजनेचा जो काय हप्ता आहे जुलैचा, याबाबत आणखीन तारीख काही आलेली नाही आहे. कारण बघा, ज्यावेळेस PM सन्मान निधी योजनेचा जो काही हप्ता आहे वितरित होतो त्याच्या अगोदर नरेंद्र मोदीजीची एक मोठी सभा असते, तिथूनच ते जो हप्ता आहे तो वितरित करतात. पण सध्या बघायला गेलं तर नरेंद्र मोदीजी परदेशी दौऱ्यावर आहेत, त्यामुळे सभा वगैरे काही त्यांचे नाही आहेत. पण ज्यावेळेस ते रिटर्न आपल्या भारतामध्ये येतील त्यावेळेस मग सभा झाल्याच्यानंतर ते काही हप्ता वगैरे वितरित करतील. पण आता तर PM सन्मान निधी योजनेबद्दल असं काही अपडेट वगैरे नाही आहेत. मग ज्या वेळेस PM सन्मान निधी योजनेचा जो हप्ता वितरित झाला मग त्याच्यानंतरच जे आपला नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता वितरित होणार आहे. सांगायचं म्हटलं तर बघा, काही अपडेट्स भेटत आहेत की 9 जुलैनंतरच जे काय आहे ते या हप्त्याची तारीख सांगण्यात येईल. साधारणतः 13 ते 18च्या दरम्यान जे काय आहे ते हप्ता वितरित करण्यात येईल असे अपडेट्स आलेले आहेत. हे अपडेट्स साधारणतः खरे आहेत, कारण 9 जुलैच्या नंतरच जे काय आहे ते तारीख असू शकते असं अपडेट्स जे आहे ते आम्हाला भेटलेले आहेत. पण महत्त्वाचं सांगायचं गेलं तर बघा, तुम्ही तुमची बँक चालू आहे का बघा, काही KYC वगैरे आहे का त्याच्यामध्ये तपासा आणि तुमचं जे काही स्टेटस आहे ते चेक करा, तुम्ही इलिजिबल आहात का कसं आहे. जर काही त्याच्यामध्ये जर काही अडथळा वगैरे आला असेल, काही त्रुटी वगैरे असे आले असतील तर तुमच्या जवळच्या CSC केंद्रामध्ये जाऊन त्यांना सांगा असं असं झाले म्हणून. तर महत्त्वाची अशी व्हिडिओ होती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.